पैलवान
सुजय आणि अविनाश पंचांच्या हाताला चला सलामी द्या.
पैलवान किशोर नकाते यांच्याकडून विशाल वाळूंसाठी 2000 रुपयाचं बक्षीस आणि कुस्तीला प्रारंभ होतोय. सलामी दिली जाते. संजय तनपुरे पैलवान हात वरती करा, विरुद्ध अविनाश शिंदे पैलवान अशी कुस्ती चालू होते.
सुधीर भाऊ, सुधीर भाऊ कुस्तीला तुम्हीच पंच आहे. 10 मिनिटाचा वेळ आहे निकालीसाठी, त्यानंतर पॉइंटवर लागेल. हा, निळी चड्डी परिधान केलेला सुजय तनपुरे आखीव रेखीव तब्येतीचा आशियाई कुस्ती स्पर्धेतला सुवर्ण पदक विजेता आहे. आणि अविनाश शिंदे हा सुजय तनपुरे मामासाहेब मोळ कुस्ती संकुलाला सराव करतो. मुळशी केसरी पैलवान पंकज हरपुडे यांचा बट्टा. यानंतर कुमार केसरीची फायनल होईल आणि त्यानंतर खुल्या गटाची फायनल. तत्पूर्वी सुदर्शन कोतकर महारुद्र काळेल तयारीला लागा. तिथं पुकार होत आहे.
महाराष्ट्रातले एक अव्वल दर्जाची कुस्ती, पैलवान संजय तनपुरे विरुद्ध अविनाश शिंदे. दोन आखीव आणि रेखीव तब्येतीची पोरं लढाई लागलेली आहेत. सुधीर भाऊ कुस्तीसाठी पंचायत आणि भाऊंच्या चेहऱ्यावरती समाधानाचं तेज झळकाय लागलेलं आहे. यासाठी केला होता ठास खर
पैलवान सुधीर आबा वहिले आपण उपस्थित झालात. ग्रामपंचायत सदस्य आपलं सहर्ष स्वागत आहे.
कुस्ती. अरे फोटोग्राफर माझ्या पुढं काय जरा साईडला सरका. हा तसं नका करू. कुस्ती करा पैलवान. दोन्ही अनुभव सिद्ध पैलवान आहेत. आखीव रेखीव तब्येतीची दोन पोरं लढाई लागलेली आहेत. ही मैदानी कुस्ती आहे. स्पर्धेतली कुस्ती आणि मैदानी कुस्ती यात फरक आहे. मैदानी कुस्तीला चड्डी धरू दिली जाते, स्पर्धेतल्या कुस्तीला चड्डी धरायची नाही. वेळेने नियमाने बनलेली कुस्ती ही स्पर्धेतली आहे. काळ बदलला, बदलत्या काळानुसार कुस्तीतही बदल झाला. अजय लांडगे आणि किशोर नकाते यांचा चालू कुस्तीनंतर सन्मान होईल. जुना काळ बघितला, हनुमंती कुस्ती, भीमसेनी कुस्ती, जांबुवंती कुस्ती असे कुस्तीचे प्रकार होते. पण बदलत्या काळानुसार कुस्तीत बदल होत गेला. आता ग्रीको रोमन, फ्रीस्टाईल, जुडो कुस्ती, मातीतली कुस्ती, मॅटवरची कुस्ती असा कुस्तीत बदल होत आला. बदल, परिवर्तन हा दुनियेचा नियम आहे. परिवर्तन होत असतं. आंतरराष्ट्रीय क्षेत्रात चमकायचं असेल तर मॅटला पर्याय नाही, पण मैदानी कुस्ती आपली परंपरा आहे, आपली अस्मिता आहे. भाऊ, हजारो वर्षापासून चालत आलेली ही कुस्ती, आपल्या बापदादाने, आजोबा पंजोबांनी चालवलेली कुस्ती.
जुन्या काळामध्ये आपले पूर्वज फक्त आणि फक्त शेतीच व्यवसाय करायचे. MIDC industries काही नव्हतं. शेतकरी विश्रांती मिळावी, सगळे सोयरे पाहुणे रावळे एकत्र यावे म्हणून गावोगावी ग्रामदैवताच्या यात्रा चालू केल्या. मग यात्रा करत असताना देवाचं लग्न असेल, देवाचा छबीन असेल, कीर्तनाचा कार्यक्रम असेल, भारुडाचा कार्यक्रम असेल, तमाशाचा कार्यक्रम असेल, पण यात्रेची सांगता कुस्ती मैदानं व्हायची.
सर,
गावातली तरुण पोरं,
एक सूचना आहे फक्त, जरी पैलवानांना 10 मिनिटं वेळ दिला असला तरी सुद्धा जर तुम्ही काही नाही केलं तर 5 मिनिटात कुस्ती थांबवून पंच पुढचा निर्णय घेतील. हा नोंद घ्या.
बरोबर बरोबर बरोबर
6 मिनिटात जर कुस्तीचा महाराष्ट्र केसरी ऑलिम्पिकचा निकाल लागतो तर तुम्ही सुद्धा रिस्क घेतली पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे.
बरोबर, केल्याने होत आधी केलं पाहिजे. मग यात्रेची सांगता करत असताना गावोगावी मैदान व्हायला लागली. ही परंपरा आपल्या पूर्वजांनी जपलेली, आतापर्यंत चालत आलेली, आपणही जपतो, आपल्या पुढच्या पिढीला जपण्यासाठी आदर्श देतो. राष्ट्रीय संत आणि दृष्टीय संत रामदास स्वामींची विचारधारणा, गाव तिथं तालमी, गाव तिथं हनुमान मंदिर. पहाटे 4 वाजल्यापासून तालमी घुमायला लागल्या, तरुण पोरं तालमीत जाऊन घाम काढायला लागली, तरुण पोरं बलदंड झाली, सशक्ताने समाजाचं संरक्षण आणि संवर्धन केलं. हा एक इतिहास आहे. पेशवाई खालसा झाले. पेशवाई खालसा झाल्यानंतर इंग्रज सत्तेवर पहिला दंड पैलवानाने ठोकला. राजे उमाजी नाईक त्याचं नाव, रामोशाचा पोरगा, इंग्रज सत्तेवर पहिला दंड ठोकला. पैलवानाचं योगदान काय? शिवा छत्रपतीने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, शिवप्रभूंना बळ दिलं. लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळ्याने, शिवप्रभूंचे मावळे पैलवान होते. येसाजी कंक, संभाजी कावजी कोंडाळकर, अनंता खर्चिले. शिवचरित्रे वाचा म्हणजे लक्षात येईल पैलवानाचं योगदान काय. कुस्ती करा, तगडी कुस्ती चालू आहे. संजय तनपुरे विरुद्ध अविनाश शिंदे. अतिशय तोलून मापून कुस्ती घेतलेली आहे. दोन्ही पैलवानाचं चांगलं नाव आहे. महाराष्ट्राला फार मोठी वैभवशाली परंपरा आहे कुस्ती खेळाची. महाराष्ट्रात महाराष्ट्र केसरी स्पर्धा मानाची स्पर्धा मानली जाते. तालमीत गेल्यानंतर प्रत्येक पैलवानचं स्वप्न असतं, मी महाराष्ट्र केसरी व्हावा. पण महाराष्ट्र केसरीच्या पुढं कुस्तीला फार मोठं भविष्य आहे. आतापर्यंत या महाराष्ट्राचे 47 पैलवान महाराष्ट्र केसरी झालेले आहेत. 1953 ला स्थापना झाली, 60 पर्यंत महोत्सव भरायचा, 61 पासून गदा देण्याची प्रथा चालू झाली. 2023 पर्यंत 47 पैलवान महाराष्ट्र केसरी झाले. त्यापैकी 2 टिबल महाराष्ट्र केसरी आहेत, 5 डबल महाराष्ट्र, 6 डबल महाराष्ट्र केसरी आहेत. असा इतिहास महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा.
सुधीर भाऊ,
कुस्ती करा.
5 मिनिटाचं टायमिंग. पैलवान
खासियत माहिती, अजून पटाला पाय सुद्धा टेकले नाही. कुस्ती करा होत आहे रे, आधी केलेची पाहिजे.
केल्याने होत आहे, समोरचा काय करणार यापेक्षा मी काय, हे कुस्तीत महत्वाचं आहे.
मी काय करणार? 2 मिनिटाचा वेळ आहे दोघांसाठी, नोंद घ्या, नाहीतर पंच जो निर्णय घेतील तो मान्य करावा लागेल.
बघ, एक एक सेकंद भूतकाळात जमा व्हायला लागलेला आहे.
चला
वक्त किसी का इंतजार नहीं करता, वक्त किसी का गुलाम भी नहीं होता. वेळ कुणासाठी थांबत नाही आणि गेलेली वेळ माघारी येत नाही. जो 5 रुपयाला सकाळी पेपर मिळतो तो संध्याकाळी 5 रुपये किलोने मिळतो, कारण त्याची वेळ गेलेली असते. म्हणून वेळेला फार महत्व आहे. जीवनात वेळ माणसाचं भविष्य घडवते. वेळ चांगली असो अथवा वाईट असो, वेळ ही वेळच असते. कुस्ती करा, वेळ आणि
सुधीर भाऊ, हा थांबा. कुस्ती कुस्ती गुणांवरती लागते. जो पहिला पॉइंट घेईल तो विजयी.
बरोबर गुणावर कुस्ती चालू होते.
नोंद घ्या.
गुण कोण घेणार, विजयश्री कुणाच्या गळ्यात विजयाची माळ घालणार हे ठरणार आहे.
आवी आणि सुजय, हजार कुस्ती शौकीनांच्या नजरा तुमच्यावरती लागलेला आहे. तुम्ही काहीतरी कराल या अपेक्षेनं त्यांचे डोळे आसुसलेले आहेत. तुम्ही जर काहीच करणार नसेल तर कुस्ती शौकीनांची निराशा होत असते. पडू पाडू
आर या पार
पार.
दिलाने धाडसाने लढावं लागतं. हार जितीची पर्वा न करता लढावं लागतं. 2 लढणार, एक विजय होणार, एक पराभूत होणार.
कुमार केसरीचे 50 किलोचे पैलवान, बारमुख पैलवान तयार रहा. सुदर्शन कोतकर विरुद्ध महारुद्र काळे, आपणही तयार राहायचंय. कुमार केसरीची कुस्ती संपल्यावर तुमची कुस्ती लागणार आहे. आपण आखाड्यात येऊन थांबा.
सुदर्शन खोतकर पैलवान आणि महारुद्र काळेल पैलवान दोघांनाही तयार राहा.
शेवटचा 1 मिनिट. सुजय आणि आवी गुणासाठी सुद्धा वेळ खूप कमी आहे.
1 मिनिट शेवटचा, कुस्ती करा. एका मिनिटात काही घडू शकतं, एका मिनिटात.
कुस्ती करा सुजय.
अजित ऋषिकेश गाडे,
शाबास.
ठीक आहे, त्याच्याकडनं तिसऱ्या क्रमांकासाठी खेळणार नाहीये.
शाबास.
चेतन साबळे तृतीय क्रमांक.
धन्यवाद. 30 सेकंद बाकी राहिले आहेत पॉइंट साठी दिलेली.
30 सेकंद. शाबास.
द्या सोडून.
आणि टायमिंग संपलं आणि कुस्ती बरोबरीत सोडवलेली दोन्ही
आणि कुस्ती बराबरी सुटलेली निकाली. कुमार केसरीचे पैलवान सुधीर भाऊंच्या.
हॅलो.